नमस्कार, सविताज पाककलामध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज बनवत आहोत kulithache shengoli म्हणजेच hulgyachi shengoli. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 250 ग्रॅम हुलग्याचं पीठ, 1 टीस्पून जिरा पावडर, 2 ते 3 टेबलस्पून लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 1 लसणाची कांडी सोललेली आणि 1 टेबलस्पून शेंगदाणे. तर सर्वप्रथम आपण शेंगोळीचे वाटण वाटून घेणार आहे. त्यासाठी लसूण, लाल तिखट, जिरेपूड किंवा अख्खं जिरं घातलं तरीही हरकत नाही, शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ याचं आपण व्यवस्थित पातळसर वाटण वाटून घेणार आहे. थोडं पाणी घालून वाटण वाटायचं आहे. तर बघूया हुलग्याचं पीठ कसं मळायचं. आधी आपण हुलग्याचं पीठ मळणार आहोत. तर हे आहे पावशेर हुलग्याचं पीठ, त्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. बघा वाटण मी किती पातळ केलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्या वाटणामध्येच आपण हुलग्याचं पीठ मळून घेणार आहोत. लागलं तर वरनं थोडंसं पाणी घालायचं. शक्यतो हुलग्याचं वाटण पातळ केल्यावरती पाण्याची तशी गरज पडत नाही. आणि ही hulgyachi shengoli अतिशय पौष्टिक आणि खूप थंडीमध्ये अतिशय गुणवर्धक आहे. थंडीमध्ये अवश्य ही hulgyachi shengoli करा. ही पचायलाही हलकी, कमी तेलामध्ये शिजवून बनवतात, त्यामुळे आरोग्यासाठी उत्तम. तर बघा आता ही shengoli कशी करायची ती आपण बघूया. ही shengoli खरं तर मलाही येत नाही, माझ्या सासूबाई करतात. तर ही shengoli करण्याची पद्धत बघा आता त्या करत आहेत. दोन्ही आपले हाताचे घोटे असतात ते तिथे तेल लावून मग हे हळूहळू करून अशी गोल shengoli करायची. तुम्हाला अशी जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती पण रोल करून करू शकता. मी तशी करते, पण ही खरी टेक्निक ही आहे जी माझ्या सासूबाई करत आहेत. अतिशय सुंदर आणि भरभर भरभर त्या शेंगोळीही करतात. तर पहा शेंगोळीमध्येच अशी तुटली तरी टेन्शन घ्यायचं नाही, ती जोडली जाते. वळत वळत आपण ती जोडून घेऊ शकतो. तर बघा छान शेंगोळीचा आकार तयार झालेला आहे आणि अतिशय सुरेख आणि सुबक पद्धतीने ही shengoli केल्यावरती ती अतिशय छान होते. तर बघा छान गोल गरगरीत आपली shengoli तयार झालेली आहे. जमत नसेल अशी तर पोळपाटावर गोल गोल आपण रोल करून सुद्धा करू शकतो. तर बघा अशी छान रेखीव shengoli तयार झालेली आहे. दिसायलाही किती छान दिसते, चवीलाही खूप सुंदर लागते. थंडीमध्ये खूप आरोग्यवर्धक आहे. भरपूर सारं प्रोटीन, एनर्जी आणि खूप हेल्दी अशी ही shengoli आहे. आपण कुळिथाचं पिठलंही करतो, त्याचप्रमाणे ही शेंगोळीही करत जा, कारण याला कमी तेल लागतं आणि आपण ही शिजवून घेतो, त्यामुळे ही पौष्टिक तर असतेच आणि खायलाही खूप सुंदर लागते. तुम्ही भाकरी किंवा पोळी कशाबरोबरही खाऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मध्येच तुटल्यानंतर कशी जोडायची तेही मी दाखवलेलं आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने छान गोल shengolya आपण सगळ्या तयार करून घेणार आहोत. ही टेक्निक शिकायला थोडासा वेळ लागतो, कारण यामध्ये बराच वेळ जातो.
तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने गोल गोल छोटे छोटे तुकडे करून तेही जोडू शकता किंवा तसेच तुम्ही त्या रशामध्ये टाकू शकता. तर पहा, आपल्या ह्या सगळ्या shengolya तयार झालेल्या आहेत. ह्याच्यात ज्या छोट्या आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत, मोठ्या आहेत त्या आमच्या आजीने केलेल्या आहेत. तर बघा, आता ही शिजवायची पद्धत बघा. याला फक्त 1 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि बाकी मी 2 ते 3 ग्लास थंड पाणी घातलेलं आहे, गरम पाणी नाही घातलेलं. थंड पाणी घालायचं, वरनं चवीपुरतं मीठ घालायचं आणि ह्या पाण्याला छान खळखळ उकळी आली की मग आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालू शकतं. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण केलेल्या shengolya सोडून घेणार आहे. एक shengoli मी सोडलेली आहे, बघा ही वरती आली. वर आल्यानंतर आपण दुसरी shengoli सोडणार आहे. अशा पद्धतीने त्या वर जशा येतात बघा, दुसरीही वर आली. तर आता मी तिसरी shengoli सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व shengoli छान सोडून घेणार आहे पाण्यामध्ये. बघा, आता ह्या सर्व shengolya माझ्या सोडून झालेल्या आहेत. आता आपण ह्या शिजायला घालूया. शिजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्याचं पाणी थोडं आटत आलं की आपण जे शेंगोळीसाठी पीठ मळलं होतं त्यातला एक लिंबा एवढा गोळा बाजूला काढून ठेवायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याचा पातळ असं रस तयार करून घ्यायचा. म्हणजे पातळ, हे बघा मी पातळ त्याचं पाणी करून घेतलेलं आहे. हे ह्यासाठी करायचं की त्या शेंगोळीमध्ये पूर्ण ह्या शेंगोळीच्या चवीचा अर्क उतरतो आणि आपल्याला छान रस्साही मिळतो पोळी किंवा भाकरीबरोबर खायला. तर हे पूर्ण वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं. आपण मगाशी जे पाणीमध्ये shengoli सोडली ते पाणी पूर्ण आटलेलं आहे, त्यामध्येच आपली shengoli ही शिजलेली आहे. आता आपण हे पिठाचं जे काही गोळा ठेवला होता तो पाण्यामध्ये छान मिक्स करून ते पाणी आपण आता शेंगोळीमध्ये घालून घेतलं आहे. थोडीशी shengoli हलवून तिला एक छोटीशी उकळी आली की आपण त्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण पूर्ण ठेवू नका, कारण कधी कधी हे ओतू जाऊ शकतं. आपण ह्याच्या शेंगदाण्याचा कूट घातलेला असतो. अर्ध झाकण ठेवायचं म्हणजे ते ओतू जात नाही. तर shengoli आपली शिजलेली आहे आणि बघा किती छान तिला उकळी आलेली आहे. तर साधारण एवढा रस्सा ठेवा शेंगोळीमध्ये, म्हणजे पोळी किंवा भाकरीबरोबर किंवा तुम्ही नुसतीही खाऊ शकता. नुसतीही चवीला खूप सुंदर लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही शेंगोळीची रेसिपी? थंडी आहे तर थंडीमध्ये नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.